श्री गणेश महा श्री ब्रह्मचैतन्य गुंदुलेकर महाराज प्रवचन एकोणतीस फेब्रुवारी अखंड समाधानाचा मार्ग चित्तात राखावे समाधान चित्तात ज्याचे राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाचे हाती हा धरित विश्वास समाधान मिळत असे जीवास दुःख ही परमात्माची इच्छा जाणून जो भगवंताचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला प्रारब्धाने देहाची स्थिती हे सर्वच जाणते पण त्यात मनाला येते सुख समाधान ध्याता एक रघुनंदन तात्पुरते काहीतरी औषध घ्यावे देहाच्या लोभात न सापडावे माझे सांगणे दुजे नाही जोवर श्वासोच्छ्वास शौस देही तोवर मुखी नाम पायी तरी पण मी सांगतो एक ठेवा वा रामावर विश्वास तोच सहाय्यकरी होईल खास असावे शुद्ध आचरण करावे भगवंताचे स्मरण कर्तव्याची ठेवावी जागृती त्यात भगवंताची राखावी स्मृती नामाविण नाही दुझे साधन हे सांगत आले सर्व संतजन देहाचे अस्तित्व भगवंतासाठी याहून नाही दुझी उच्च प्राप्ती देहाचे भोग देहाचे माती ऐसे सर्व संगती परी एक वाटत असे चित्ता ते दूर होतील एक भगवंत चिंतिता भगवंता वाचून देहाचे हे ना मागती साधू सज्जन आता जगणे रामासाठी हा निश्चय मानावा चित्ती जगातील वैभव ऐश्वर संपत्ती लौकिक आणि कीर्ती हे परमात्म्या वाचून मातीमूल संत गणती आजवर झाले कष्ट फार देहाचा भरोसा धरून थोर देहाचे सुख सौख्य आदर सत्कार हे प्रार मुलीनी खेळ परी नाही कामाला आला तैसा प्रपंची थोर झाला परमात्म्याचा तो न म्हणावं भला रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि आता न ठेवावा जगी भरवसा राम सखा करावा खासा रामविणा अन्य प्रीती उपजे देह बुद्धी संगती आता राम एकच करी तुझा विसर न पडू अंतरी आता जसे असेल तसे हो द्यावे रघुनाथ भजनी असावे मागील होऊ न गेले पुढील येणार येऊ द्यावे भले आत न धरावा हवे हेच हेच जीवास जे जे करणे आणील मनी राम कृपे पावलो जगी माझे आता काही दुसरे मागणी नाही माझे कोणी नाही मी कोणाचं नाही जग आणि देह अगदी माझे नाही जे जे काही दृश्य पाहावे त्याचे रूपांतर व्हावे हा नेहमीचा अनुभव ठेवताच ती समाधानाची होय प्राप्ती जोवर श्वासोच्वास देही तोवर मुखी नाम पाही